नको ना आता, मला काऊन त्रास देते लक्ष्मी? झालं ना तुझं आता सर ना? सर जा, मला जायचं घरी आता. चला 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 चला, मी चाललो घरी. हिची तब्येत ही मस्त झाली आता. हिची तब्येत पण हुंडीची पण सुधारली. लक्ष्मी तर आता झाले तिला आता ह्या 20 तारखेला तिला 2 महिने होऊन जातील लागून, आणि आणला तर आता 5 महिने होतील. तब्येत यांची सुधार लागलेली आहे मस्त, खांदा बिंदा जोरदार. आणि सगळीकडं पुन्हा हिरवं हिरवं हे असं सगळं होतं आहे चरायचं.